लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा आरक्षणासाठी Mumbai त होणाऱ्या आंदोलनात पांगरी गावातील शेकडो मराठा बांधव हे सहभागी होणार आहे. आजपासूनच कार, ट्रॅक्टर, मोटारसायकल रॅलीद्वारे पुणे जिल्ह्यातून पिंपरी चिंचवड येथे ते सहभागी होणार आहे. पांगरी गावातील मराठा बांधव हे ट्रॅक्टरद्वारे आज मार्गस्थ झालेले आहे. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली आहे. रॅली काढत सर्वांना या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन देखील यावेळी डॉक्टर विलास पांगारकर यांनी केलेले आहे.
गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळवण्यासाठी मनोज पाटील जरांगे यांनी जो आव्हान केलेलं आहे चलो Mumbai म्हणून, त्याला उद्या अंतरवाली सराटीमधून मनोज भाऊ जरांगे निघणार आहेत. आम्हीसुद्धा नाशिकमधून ज्यांना जमल ते उद्यापासून तर 24 तारखेला पिंपरी चिंचवड इथं पुन्हा इथं आम्ही काही सामील होणार आहेत. पण आज रोजीपासूनच तयारी चालू झालेली आहेत. आज रोजी ज्यांना जमल ते उद्याही लोक सामील होणार आहेत आणि सर्व लोकांनी उद्यापासून मनोज भाऊ जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी या रॅलीमध्ये सामील होण्यासाठी सर्वांनी ट्रॅक्टर, पाण्याचे टँकरसह आम्ही तयारी केलेली आहेत आणि ही एवढी मोठी तयारी सर्व शेतकरी लोकांनी, शेतकऱ्यांच्या गरीब मराठ्यांच्या मुलांनी केलेली आहेत. आणि उद्यापासून सर्वजण मिळेल त्या वाहनाने Mumbai च्या दिशेने रवाना सर्व लोक होणार आहेत. त्याची तयारी आजच संपूर्ण झालेली आहेत. शासनाने आता मराठा समाजाचा अंत पाहू नये आणि मराठा समाज फार आता चिडलेला आहे, त्यांना त्वरित कुणबीचे दाखले सरसकट मिळाले पाहिजेत याची दखल शासनाने घेतली पाहिजेत. मराठा समाज मोठ्या संख्येने Mumbai मध्ये दाखल होणार आहेत. ज्याही बाजूने रस्ता मिळेल त्या बाजूने आजपासून Mumbai कडे रवाना काही लोक होणार आहेत, याची दखल शासनाने घेतली पाहिजेत.
दरम्यान Mumbai त होणाऱ्या आंदोलनात सहभागी होण्याकरता डॉक्टर विलास पांगार, संपत पगार, विशाल पांगारकर, अतुल पांगारकर, रमेश पांगारकर, सोपान वारुळे, चंदू दळवी, सुभाष पगार, प्रदीप पांगारकर, मयूर पगार, किशन वारुळे, सोमनाथ निरगुडे, नारायण धुमाळ आदींसह असंख्य समाज बांधव पुण्याच्या दिशेनं मार्गस्थ झालेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.